तुकाराम रामकृष्ण हरी.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. ऐशी करुणी रामस्तुती मेळवणी ऋषींच्या पंक्ती शिष्य समुदायेशी अगस्ती आला ते प्रीती सामोरा.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरतिदान पूर्वदांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून नाथ महाराज सांगतात, अगस्त्य ऋषी सामोरं गेले रामचंद्र प्रभूंच्या, सगळे शिष्य गण घेतले, म्हटले रामचंद्र प्रभू यायले, आपण स्वागताला गेलं पाहिजे. आणि समोर गेल्याच्या नंतर काय केलं आहे का?
येता देखोनिया ऋषी श्रीराम म्हणे लक्ष्मणाशी, अगस्ती तपस्ते जोराशी येतो आम्हाशी सामोरा.
येतो आमाशी सामोरा. लक्ष्मणा म्हणले बघ हे कोण आहे? अगस्ती ऋषी आहे का? अगस्ती कसे आहेत? तेजोराशी, तेजपुंज आहेत, ज्ञानवंत आहेत. आणि एवढे ज्ञानवंत असल्याच्या नंतर आपण तिथं जायला पाहिजे, पण येतो सामोरा, तेच आपल्याकडे यायले. काय गुण असतील त्यांच्याकडं? होय, ज्ञान माणसाकडं असावं आणि तेही कसं असावं? संस्कृतमध्ये म्हटलंय विद्या विनयेन शोभते. विनयशीलता त्याच्याकडे असली पाहिजे. तुम्ही मोठे म्हणणारा असला पाहिजे तो. त्या ज्ञानाला विशेष किंमत आहे. म्हणून ज्ञानवंत कोण आहेत? अगस्त्य आहेत. आपल्याकडे यायलेत बघ लक्ष्मणा. रामचंद्र प्रभू ज्या अर्थी आपल्याकडे आले तेव्हा अगस्ती ज्या अर्थी आपल्याकडे आले तेव्हा लक्ष्मणा आपण अगोदर गेलं पाहिजे, त्यांना वंदन केलं पाहिजे. काय केलं?
समुद्र शोषिला आचमनी तो हा जाण अगस्ती मुनी, कृपाळू कैसा मा लागोनी येतो धावोनी सामोरा.
येतो धावोनी सामोरा. कोण अगस्ती? नाथ महाराज म्हणतात एका आचमनी, एकाच घोटामध्ये समुद्राला प्राशन करणारे ते अगस्ती. आ काय ताकद असेल तपाची? हा किती तप असेल ते? आणि त्या तपामुळं एवढं अगस्तीनं किती समुद्र असते, 400 कोस काहीतरी म्हटलंय ना, हा ते शक्तीमध्ये येतं पहा, नाही का?
म्हणून एवढा खोल समुद्र, इतका दूर अथांग समुद्र लांब, 20 कोस लांब आणि 400 कोस लांब, 20 कोस खाली, असा एकंदरीत इतका समुद्र एकाच मनामध्ये काय कोणी घेतला? अगस्तीनं. येतो सामोरी धावोनी, असा अगस्ती आपल्याकडे यायलाय, आपण गेलं पाहिजे लक्ष्मणा, थांबू नको, चल.
ऐसे बोलोनी आपण श्रीरामे घातले लोटांगण, मस्तकी धरिले दृढ चरण, दिदले आलिंगन ऋषीने रामा.
दिदले आलिंगन ऋषीने रामा. आणि गेले ते सगळे लक्ष्मण, सीता, सीताई आणि रामचंद्र प्रभू. तोपर्यंत दिदले आलिंगन, ऋषीनच आलिंगन दिलं रामाला. म्हटले रामा रामा तुम्ही आलात, माझं केवढं भाग्य आहे का देव आला घराणा. कोण आलंय घरला? देव आलाय. आणि म्हणून माझं परम भाग्य आहे. प्रत्येकाकडे देव येतो नाही का, संधी देतो, ते आपल्याला कळालं पाहिजे फक्त काही लक्षणं, आणि ती लक्षणं कळालं की आपला उद्धार होतो महाराज. तसं रामचंद्र प्रभू तुम्ही भाग्यानं माझ्याकडं आलात, म्हणून दर्शन घेतलं उठून अगस्ती ऋषींनी. ऐका,
विदेह तनया लक्ष्मण नमस्कारिती मुनी चरण, तिघे जन सावधान करोनी जोडोनी राहिली.
कर जोडोनी राहिले म्हणजे हातच जोडले महाराज. विदेह तनया म्हणजे बाई, हा सीताईला दुसरं नाव आहे विदेहाची मुलगी, तनया म्हणजे मुलगी. काय शब्द वापरले म्हणून सीताई, लक्ष्मण, रामचंद्र प्रभू एवढे जण आले.
विदेह तनया.
ऋषीला नमस्कार केला त्यांनी बी आणि कर जोडून राहिले. म्हटले तुम्ही श्रेष्ठ आहेत, ज्ञानी आहेत, एवढा पराक्रम करणारे आहेत, तपो राशीमध्ये अग्रगण्य आहेत, म्हणून तुम्हाला आम्ही नमन करतो. नमन केलं बरं का. आणि काय केलं?
देखोनिया श्रीरामचंद्र ऋषीस आल्हाद अपार, आश्रमानिता गजर जय जयकार ऋषी मंत्री.
हो, जय जयकारामध्ये आणलं बरं का ऋषी अगस्तीनं रामचंद्र प्रभूंना. हा, एवढा जय जयकार केला, जसं आपण केला की नाही सप्ताहाच्या निमित्तानं टाकलंय ना, बघितलं ना तुम्ही, बऱ्याच जणांनी बघितलं आता ते यूट्यूबला बघितलं की पूर्ण. हा, अजून आहेत ते. जय जयकार केला आणि जय जयकार केल्याच्या नंतर आनंद येतो. होय, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, आनंदच वेगळा आहे परमार्थाचा. होय, संसारात आनंद आहे का? संसारात बुक्के आहेत. <laughs> बुक्केच आहेत हो. आपल्याला वाटत मग सोडायचं आहे का, करायचा नाही का? होय अर्जुन, करायचा ना. करूनच परमार्थ करणारा श्रेष्ठ आहे. सुखे करावा संसार, न संडावे घरदार. घरदार सोडायचं नाही, हे लेकरं बाळं मोठे करायचे, हसत खेळत राहायचं. आणि मग याची देही याची डोळा, भोगू सुखाचा सोहळा. सुखच सुख आहे मनुष्य देहामध्ये मानलं तर, आणि मग नाही मानलं तर दुःखच दुःख आहे. मान्यावर आहे तुमच्या आमच्या. होय, कनत कुतत आम्हाला कविता होती, कनत कुतत जगायचंय का हसत हसत जगायचंय तुमच्या हातात आहे ना. हा, दुसऱ्याच्या आहे का? तुम्ही या देहाचा स्वर्ग करायचा आहे का नरक करायचा तुमच्या हातात आहे. हे विवेकाकडं लावायचंय का अविवेकाची काजळी येऊ द्यायची आहे, हे तुमच्या हातात आहे. ह्या शरीराचा उपयोग कुणा कसा करायचा आहे हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. पण सगळ्यांना समान दिले. तुम्हाला डोळे समान, अवयव सगळ्यांना समान आहेत ना, बुद्धी सगळ्यांना समान दिली आहे, फक्त वापरायची कशी हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. आणि ती वापरण्यासाठी चांगली संगत लागते, ती वापरण्यासाठी पुस्तकाच्या संगतीत यावं लागतं, ग्रंथांच्या संगतीत यावं लागतं, संतांच्या संगतीमध्ये यावं लागतं. आणि मग एवढे आले की आनंदच आहे महाराज. आले, गजरामध्ये नेलं रामचंद्र प्रभूला, कुठं आश्रमाला. अगस्त्य ऋषीने काय केलं?
अगस्ती ऋषी स्वये सज्ञान ब्रह्ममूर्ती श्री रघुनंदन केले मधुपडके पूजन दिदली गोदाने शतशंखे.
दिदली गोदाने, एवढ्या गायी म्हणे त्यांनी दान केल्या, एवढा एकंदरीत पूजन केलं. तुम्ही केलं ना, इथून तिथून पाट ठेवीत होते, रांगोळ्या काढल्या इथून तिथून, फार आनंद केला तुम्ही. ज्यांनी तुळस घेतली आहे त्यांचं पूजन, ज्यांनी वीणा घेतलाय त्याचं पूजन, ज्यांनी कलश घेतलाय त्यांचं पूजन, हे पूजन सांगितलेत ना. मधुपर्क पूजन, विधियुक्त पूजन केलं रामांचं. कोण? अगस्तीनं. एवढा आनंद झाला. म्हणून अर्जुन येणाऱ्या अतिथी देवो भव, चार प्रकारचे देव सांगितले हिंदू संस्कृतीमध्ये बरं का. पहिला मातृदेवो भव, आईला कधी दुखवायचं नाही बरं का. माता हीच मोठी काय आहे, आपला देव आहे. माता पित्यांना दुखवायचं आणि परमार्थ करायचं हे सांगितलंच नाही.
हा नाही नाही नाही, परमार्थ घरच्या घरीही होते न दुखवता. म्हणून मातृदेव भव, दुसरा पितृदेव भव. वडील देवच आहे. अर्जुन सांगितलं काम, अर्जुन ऐकत आहे. हा, इतका लिंत आहे त्याच्यात बुवा. पितृदेव भव, हा, गुरुदेव, आचार्य देवो भव तिसरा, आणि अतिथी देव भव, हे चार. मग अतिथी आले, त्यांचं पूजन करणं आमचं काम आहे, तुम्ही सुद्धा पूजन केलं पाहिजे. काय केलं?
श्रीराम म्हणे मी नीच सेवक, तुझ्या शिष्याचे रंकाचा रंक, एवढी पूजा आलोलिक, योग्य देख मज नोहे.
बघा. योग्य देखन मजनो हे. अगस्ती महाराज म्हणले, ही एवढी सेवा तुम्ही करायला नाही, मी सेवकाचा सेवक, मी तो दासाचा दास, मी लहान आहे म्हणले. प्रत्येक संतांनी दास म्हणून घेतले. म्हणे नामयाची जनी, कोण म्हणते? दास म्हणून घेतलं जनाबाईने. हा, म्हणून ह्यांनी सुद्धा नाथ महाराज त्यांच्या आरतीमध्ये म्हणतात, कोण आहे मी? दास आहे दास. लहानपणा घेतात. प्रत्येक जी जी मोठी माणसं आहेत ना, लहानपणा घेतात. म्हणून मी सेवक आहे आणि सेवक असल्यामुळं तुम्ही एवढी सेवा कराल हे काही बरोबर नाही रामा. काय लीनता असेल? लीनता कधी होते? गरुड महाराज, हे झाडे महाराज, ते गरुड महाराज आलेले, हा, तेव्हाच लीनता येते. ज्ञानानं संपन्न झाले. जसं एखादं झाड असतं ना, फळानं ओतपोत भरलं की वागतं पहा. हा, का फळं आले ना त्याला, परिपूर्ण त्याची अवस्था झाली की वाकत आहे. माणसानं वाकणार असलं पाहिजे बरं का, झुकणार असलं पाहिजे. म्हणून अभंग लिहिला पुन्हा तुकाराम महाराजांनी, लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे.
देवाय
काय सुंदर लिखाण लिहिलंय. हे सगळे अभंग वाचले ना आपल्याला कळतं. होय, म्हणून कमीपणा घ्या, कमीपणा घ्या. तिथला कमीपणा घेतला रामांनी अगस्ती पुढं, आणि काय केलं ऐका.
ऐकोनी श्रीरामाचे वचन, अगस्ती बोले उल्हासोन. श्री राघवा तुझे निज महिमान, अगम्य जान वेदशास्त्रा.
अगस्ती म्हणू लागले, रामा रामा तुमचं महिमान किती आहे. अगस्त्य तोंडचे शब्द आहेत नाही का. वेदशास्त्र सुद्धा काय झाले, मौनावले बर का. एवढं एकंदरीत अगम्य तुमचं कार्य आहे, मोठं कार्य आहे. श्रुती नेती नेती म्हणती हे सुद्धा कमी पडले लिहित असताना. एक वचनी एक पत्नी एक बाणी कोण आहे का कलियुगात जे कोणी हे तीन तत्व पाळेल रामासारखाच आहे तो. कोणती रामांनी जी वापरली ना शिंदे महाराज, कोणती एक वचनी, दिलेलं वचन मोडायचं नाही. वचन न मोडी बोलिले ते नुकसान झालं तर हरकत नाही बरं का. संसारात हे आर्थिक नुकसान परवडते हो, पण लबाड माणूस आहे म्हटल्याशी अरे इथं एक बोलते तिथं एक बोलते, ह्याचं काही खरं नाही असं म्हणलं की सगळंच गेलं. हा, त्याचा बोल विकत घ्यावा लागते असं म्हणलं की सगळंच आलं. म्हणून एक वचनी एक पत्नी जी आपल्या धर्मपत्नी आहे ना, हे वाक्य त्यांनी परिपूर्ण केले. आणि एक बाणी, एकदा का बाण सोडला ना, रामाचा बाण कार्यच करून यायचा आणि येतच होता. तेच अस्त्र देणार आहेत पुढं पुढं अगस्त्य ऋषी. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये हे महत्वाचं आहे. रामचंद्र प्रभूंचं वर्णन अगस्ती करू लागले. कसं करू लागले ऐका.
वेदशास्त्रांच्या निजयुक्ती त्या परतल्या नेती नेती.
हो,
श्रीराम केवळ ब्रह्ममूर्ती, त्रिजगती निज पूज.
म्हणून जगामध्ये पूज्य आहेत राम. त्रिजगती निज पूज्य. पूज्यता केव्हा येते? जेव्हा तुम्ही विशेष काहीतरी करता, जगाच्या पाठीवर आल्याच्या नंतर नाही का सत्कार्य करता. जगाच्या पाठीवर माऊलींचं नाव आहे, भारतातच आहे असं गुरुजी? नाही नाही, जगाच्या पाठीवर आहे. का? आता विश्वात्मके देवे, विश्वात्मक देवाकडे ही प्रार्थना मागितली, भारतासाठी नाही मागितली, जगासाठी मागितली. ह्या विश्वामध्ये काय होऊ दे, खळ जाऊ दे आणि शांती लाभू दे देवा. गुरुवर्या, गुरुकड पसायदान मागत असताना हेच मला दान द्या. हा, आणि हे दान संत मागतात. तुकाराम महाराजांनी म्हटले, हे चिदान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुणगाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी, हे दे. म्हणून चांगलं मागत जावं मागितलं तर. तसं एकंदरीत देवा तुम्ही मोठे आहात, अगस्ती ऋषी म्हणू लागले.
जे का परब्रह्म अक्षर ते तू श्रीराम साचार, भक्त कृपाळू होशी साकार, भाग्य थोर आजी माझे.
हो. म्हणून भाग्य थोराजी माझे, तुम्ही आमच्या आश्रमात आलात ना. अगस्ती म्हणू लागले, तू कोण आहेस? परब्रह्म अक्षर, परब्रह्मेचा ठेवा तू आहेस, देवाचा देव तू आहेस. आणि तो देव माझ्या घराला चालून आला, माझ्या आश्रमाला चालून आला. आणि ते प्राप्त झाल्याच्या नंतर किती आनंद होईल. तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला, सापडला ना, माझा ठेवा होता. तसं तुम्ही आल्याच्या नंतर आनंद झाला. रामाचं वर्णन अगस्ती करू लागले.
वरकड राजे ते भूपती, श्रीराम राजा त्रिजगती, तुझे निभूते वाहे क्षिती, शशी सूर्या गती तुझे नी.
रामा अनेक राज्य आहेत, वरकर राज्य भूपती, भरपूर राज्य झाले इथं जगामध्ये, अनेक राज्य आहेत ना, झाले ना आणखीन, पण ते त्यांच्यापेक्षाही तुम्ही कसे आहेत, विशेष आहेत. मग सांगितलं विशेषता काय रामाच्या अवताराची. रामाने हे वागून दाखवलं, भाऊ कसे असावेत याचं तंतोतंत उदाहरण रामायणामध्ये आहे. पत्नी पतीचं नातं कसं असावं रामायणामध्ये सांगितलंय. कमाल आहे की नाही? आणि मग जगाच्या कल्याणासाठी, दीनदलितांचा उद्धार करण्यासाठी रामांनी आपल्या बापाच्या वचनावर कसा विश्वास ठेवला हे रामायणात सांगितलं ना. म्हणून वरकड राज्य अनेक आहेत, पण तू राजा म्हणजे कसा आहे, चंद्र आणि सूर्य चालवायचं बोलवायचं कुणाच्या हातात आहे? मी बोलविल्या वेदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळिता. देवाच्या हातात आहे ना, कुणाला चालवायचे, कुणाला घेऊन जायचे. कुणाचं आयुष्य अर्ध्यावरच असतंय, हा, कुणाला 90 वर्षापर्यंत आयुष्य असतंय, कुणी परमार्थामध्ये अग्रगण्य आहे, कुणी एकंदरीत लोळत पडाय तिकडं तिकडं. माणसं तीच असतात ना हो. माणसं वेगळी आहेत का? मग सांगितलं अवयव सगळ्यांना सारखे आहेत, फक्त बुद्धीचा वापर कसा करायचा ज्याच्या त्याच्यावर आहे.
फार सुंदर आहे ते, हा दुर्लभ आहे. म्हणून रामा तुम्ही आलात, तुमच्याशिवाय हे काहीच होत नाही. तुम्ही माझं वर्णन करताय पण तुम्ही श्रेष्ठ आहेत. अगस्ती म्हणू लागले,
तुझी आज्ञा अति दुर्धर, मर्यादा नुलंघीच सागर, इंद्रादिक तुझे किंकर, तुझे निभुभार शेषवाहे.
तुझे नी भूभार शेषवाय, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर आहे. म्हणून तू म्हणशील ते होतंय का? तर तुम्ही एवढे मोठे आहेत. पृथ्वी बैसका न संडावी, भूते काय करावे, आज्ञा व्हावी, हे आज्ञा माझी. भूते काहीतरी माऊलींची ओळी आहे, आठवती का? समुद्री लेखान ओलांडावे, हा पर्वती बैसकान संडावे. हा मग ही आज्ञा आहे माझी. आताही बघा ना, पर्वतावर जागा सोडली तर सोडता येत नाही ना आता. देवाची एकंदरीत आज्ञा आहे. नाही तर पर्वत पहिले काय होते, त्याला पंख होते पर्वतांना, हा सापांना पंख होते. देवानं सांगितलं की असं नाही करता येणार आता तुम्हाला, एकाच ठिकाणी स्थित राहावं लागेल. समुद्री किती पाऊस येऊ द्या, हा तरीही समुद्र वाढतो का? कमी होत नाही. किती दुष्काळ झाला तरी कमी होत नाही महाराज. म्हणून रामा एकंदरीत तुमची आज्ञा असल्याच्या नंतर हे सगळं होतंय. मी निमित्त मात्र आहे, तुम्ही आलात भाग्य वाटलं.
काळ आज्ञा वंदी शिशी, प्रळयो करी मर्यादेशी, भूते भूतात्मा तू होशी, पूज्य सर्वांशी श्रीरामा.
म्हणून तू पूज्य आहेस. काळ तुझ्या एकंदरीत कशात आहे? तुझ्याकडेच आहे. काळ वंदी आज्ञा वंदी शिशी, म्हणजे पायावर नतमस्तक होतो. कुणाच्या? देवाच्या हातात आहे ना काळ. हे आपल्याला कुणाला कधी न्यायचं हे कुणाच्या हातात आहे? रामाच्या ईश्वराच्या हातात आहे, संतांच्या हातात आहे. संत म्हणील तेच होत असते. तुकाराम महाराज म्हणले, काळ गुलाम सलाम तुकया घरी राबतो. काळ काय करते म्हणले, आम्ही आमच्या घरी राबतोय. काय सत्ता असेल हो त्यांची? हा, आणि आपण तेवढ्या सत्तेला प्राप्त. मोतीराम महाराज म्हणले पुढच्या गुरुवारी म्हणजे पुढच्याच गुरुवारी 3:30 म्हणजे देवबाप्पा मुहूर्त बघितला. तुम्हाला मागही सांगितलं ना मी, आपल्या सद्गुरूंनी जे जे या संप्रदायामध्ये आहेत, तुम्ही बहुतेक सगळे मोतीराम महाराजांच्या संप्रदायातले आहेत. आणि पालमचे धोंडू तात्या म्हणून ब्राह्मण देवबापा होते, त्यांच्याकडे गेले, म्हणले आता हे मला एवढं हे झालंय, आता हा देह समर्पित करा म्हणतोय, तुम्ही बघा ना आज गुरुवार आहे. आणि त्यांनी बघितलं पंचांग, म्हणले तुम्ही काय करा, श्रावण वद्य पंचमी शुद्ध पंचमीला, हा वद्य पंचमीला 3:30 वाजता देह ठेवा.
वद्य नाही वद्य.
आणि त्याच वेळेस महाराजांनी देह ठेवला. 3:30 म्हणजे 3:30 वाजता हरिपाठ सुरू करायला लावला. तुम्ही ऐकलंय सगळ्यांनी बऱ्याच वेळेस. हा, आणि ठाकूर बुवाई आले त्यांच्या परंपरेतले, आणि येईपर्यंत शेवटचा अभंग सुरू असताना अरे अनेक जण म्हटले एवढे जमा झाला, आता हे चालालेत बोलालेत, ते कसे देव ठेवतील. पण 3:30 म्हणजे 3:30 वाजता त्यांनी देह ठेवला. आणि देह ठेवण्याच्या अगोदर मोतीराम महाराजांनी तिथली जी जागा आहे अगोदर खरेदी केली. भविष्यात पुन्हा माणसं म्हणतील ही आमची जागा आहे बरं का, ती अगोदर नावावर करून घेतली, भविष्यात सगळी त्याच्यामुळे सुरू आहे की. म्हणून त्यांच्या काळ हातात असतो आणि काळ हातात यायचं तर काही करावं लागत नाही. सुंदर वागा, वाईट वक्त खाऊ नका. आजही तुमच्या एकादशीला अनेक ठिकाणी जे देह सोडतात ना, स्वर्गापर्यंत जातात की महाराज. शिंदे महाराज आले त्यांना वाचू देऊ, दोन वया झाल्याच्या नंतर ऐका.
हो. अवतार झाले उत्तमोत्तमा, त्या माझी तू आत्मा राम, तू तव केवळ परब्रह्मा, पूज्य परमा परमार्थी.
हो. पूज्य परम परमार्थी. अनेक अवतार झाले, अनंतावतार घेसी, अनेक अवतार आहेत ना. परशुराम, राम अगोदर किती अवतार झाले, किती अवतार झाले? हा अगदी बरोबर आहे. कच्छ, मत्स्य, वराह, नरसिंह, वामन असे तीन मानवाच्या रूपात, तीन पशुच्या रूपात, तीन एकंदरीत देवाच्या रूपात असे अवतार झालेले आहेत.
बरं.
म्हणून 10 अवतारामध्ये तू परमात्मा सगळ्यात श्रेष्ठ रामाचा अवतार आहे बरं का. का मगा सांगितलंय, वचन न मोडी बोलिले जे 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 वाल्मिकांनी लिहिले त्यांच्या अधीन राहून त्यांनी वागले, एकही मोडलं नाही. म्हणून तू परमात्मा आहेस रामा, अगस्ती म्हणू लागले.
ऐसी निज स्थिती तुझपाशी, तो तू धर्मव्रत चालविशी, मी पित्राज्ञा प्रती पाळीशी.
हो.
निर्दाळीसी द्रष्टा ते.
हा, निर्दाळीसी दुष्टाते, दुष्टांचं निर्दळन तुम्ही करता. पित्राज्ञा पाळीसे, बापाच्या वचनामुळं कैकईनं कोणतं वचन त्यांच्याकडून घेतले ना, रामाला वनवास, माझ्या भरताला गादी, आणि त्या वचनावर दृढ राहिले. कोण? राम.
41 संपले.
म्हटले हरकत नाही, तुम्ही म्हणताय ना, लागलीच वल्कल घालतो. पितृआज्ञा प्रतिपाळीसे. आत्ताही गुरुजी ज्यानं मायबापाची आज्ञा पाळली आहे नक्की स्वर्गाला जाते. वाटण्यावरून आपले भांडणं होते, पण पाळायचे, दुखवायचंच नाही, कधी दुखवायचं नाही. किती नुकसान होत असते, 2 एकराचं होईल होऊन होऊन. त्यांनाही खरं तर त्याला उणीव ज्याची आहे ना त्याची कणव येत असते आईवडिलांना, दुसरं कारण नसते. पण आपण त्यांना दोष द्यायचा, दोषच द्यायचा नाही. आणि दोष न दिल्यामुळं काय केलं, परब्रह्म म्हणजे विठ्ठलाला उभं राहावं लागलं. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले. तुकाराम महाराज म्हटले, माय बाप केवळ काशी, तेने नव जावे तीर्थासी. तीर्थाला सुद्धा जाऊ नका म्हटले, <laughs> मग पर्यटन म्हणून जाऊन फिरून या. तिथं काय वचन मान्य केलं पाहिजे. आज जे जे मान्य करणारे आहेत जगात आहेत, नाही असं नाही, आपण शोध घेतला पाहिजे. म्हणून तू पितृआज्ञा पाळीसे, कशी कशी पाळली म्हणून मोठा झाला साईक.
आता हे कोणतं ही तारीख कोणतं?
हां हां हो तीच.
41.
पुंडलिकावर.